पेल्हार पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर ड्रग्स फॅक्टरी, पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू होती का ड्रग्स फॅक्टरी? ड्रग्समध्ये Dubai कनेक्शन? nalasopara त एम-डी ड्रग्ज प्रकरणात मुंबई पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली असून पेल्हार पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एवढी मोठी पोलीस ठाण्याच्या बाजूला ड्रग्ज फॅक्टरी सुरू असताना पेल्हार पोलिसांना कसं काय समजलं नाही, याबाबत संशय व्यक्त केला जात आहे. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत रशीद कंपाऊंडमधील अवैध गाळ्यावर मुंबई परिमंडळ सहा नार्कोटिक्स स्क्वॉड आणि टिळकनगर पोलिसांनी संयुक्त धाड टाकत एम-डी ड्रग्ज तयार करणारा मोठा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत तब्बल चौदा कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. या फॅक्टरीचे दुबई कनेक्शन असल्याचे बोलले जात आहे. चार दिवसांपासून संबंधित रॅकेटचा शोध घेत असलेल्या पोलिसांनी तयारीनिशी सापळा रचत ही कारवाई केली. nalasopara परिसरात एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज तयार होत असल्याचे उघड होताच वसई विरारमध्ये खळबळ उडाली आहे. पुढील तपास मुंबई पोलिसांच्या पथकाकडून सुरू असून हा रॅकेट किती मोठ्या जाळ्याशी जोडलेला आहे याचा धागा पोलीस शोधत आहेत. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.